जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा. नागपूर ते मुंबई एकच मिशन, जुनी पेन्शन. जुनी पेन्शनसाठी महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांचा वोट फॉर OPSचा नारा. 1 नोव्हेंबर 2005 व तदनंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यासाठी राज्यातील लाखो कर्मचारी मागील काही वर्षांपासून आंदोलन, मोर्चे काढून न्याय मागत आहेत. मात्र निगरगट्ट शासन काही पावित्र्य घ्यायला तयार नाहीत. आमदार, खासदार यांना यापूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन व कर्मचाऱ्यांना का नको? कर्मचारी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी व भविष्य सुखकर व आरामदायी होण्यासाठी हक्काची जुनी पेन्शन योजना जशास तशी लागू व्हावी, यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं पेन्शन संकल्प यात्रेच्या माध्यमातून येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता वोट फॉर OPSचा नारा देण्यात आला. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून 19 फेब्रुवारी रोजी नागपूर येथून पेन्शन संकल्प यात्रा प्रारंभ करण्यात आली आहे. 19 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारीला आझाद मैदानापर्यंत महाराष्ट्रभर पेन्शन यात्रेचा झंझावात दिसून येणार आहेत. सरकारला अल्टिमेटम देण्यासाठी सर्व कर्मचारी हजारोंच्या संख्येनं प्रत्येक जिल्ह्यात सहभागी होत आहेत. मागील वर्षीही राज्यव्यापी बेमुदत संपमधील प्रमुख मागणी जुनी पेन्शन होती. मात्र त्यावर अभ्यास गट निर्माण करून पेन्शन प्रश्नाला न्याय मिळवून देऊ अशी हमी शासनानं दिली होती. मात्र वर्षभरात कुठल्याही प्रकारे न्याय मिळवून दिला नाही. जुनी पेन्शनऐवजी NPS प्रमाणेच दिशाभूल करणारी शेअर मार्केटवर आधारित गॅरंटी पेन्शन स्कीम GPS कर्मचाऱ्यांच्या माथी मारण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर उदरनिर्वाहासाठी व भविष्यासाठी 1982ची जुनी पेन्शन योजना लाभदायक आहे. तो संविधानिक अधिकार आहे. यासाठी लाखो कर्मचारी त्यांच्या भावना तीव्र आहेत. यासाठी वोट फॉर OPS हे अभियान पेन्शन संकल्प यात्रेच्या माध्यमातून राबविण्यात जाणार आहे. 19 फेब्रुवारीपासून निघालेली ही पेन्शन संकल्प यात्रा विदर्भात प्रचंड प्रमाणात उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला आहे. सोमवारी नाशिक येथे भव्य सभा रॅलीचं आगमन होणार आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये जव्हार येथे आगमन होऊन पेन्शन संकल्प यात्रा वोट फॉर OPS याविषयी जनजागृती केली जाणार आहे. त्यानंतर संध्याकाळी वाडा येथे सभा घेण्यात येईल. संपूर्ण महाराष्ट्र दौरा झाल्यानंतर 28 फेब्रुवारी रोजी आझाद मैदान, मुंबई येथे विधानभवनावर आंदोलनाचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला. ही सरकार पेन्शन देत नसेल तर पेन्शन देणारी सरकार निवडून द्यावी लागेल. तसेच या सरकारनं आमचं सर्व मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सर्व एकमताने या सरकारला पाठिंबा देऊन परत निवडून आणू, असं खुल्या भाषेत वक्तव्य संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी केलं. जव्हारवरून जहीर शेख.
19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिनी नागपूरवरून नागपूर ते मुंबई अशी पायी यात्रा निघालेली आहे. आमची एकमेव मागणी आहे, जुनी पेन्शन योजना लागू करा. ही मागणी घेऊन 28 फेब्रुवारीला महाराष्ट्रातले सर्व कर्मचारी जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आझाद मैदानवर ठिय्या आंदोलन करणार आहेत. सरकार आम्हाला जीपीएस योजना देऊ पाहत आहे, जे पूर्ण गोलमाल पेन्शन योजना आहे. आम्हाला जुनी पेन्शन म्हणजे ओपीएस पाहिजे, 1982-84ची जुनी पेन्शन योजना पाहिजे आणि हे सरकारने आम्हाला दिलं नाही तर वोट फॉर ओपीएसच्या माध्यमातून जे सरकार आपल्याला जुनी पेन्शन योजना लागू करेल त्यालाच मतदान करण्याचं कर्मचाऱ्यांनी निर्धार केलेला आहे. सरकार हे प्रत्येकाला काहीतरी गाजर देण्याचं काम करत आहे. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मी सांगू इच्छितो की आज ही वेळ आलेली आहे सरकारला त्यांची जागा दाखवण्याची. पुढे निवडणूक आहेत लोकसभा आणि विधानसभेच्या. कर्मचाऱ्यांनी वोट फॉर ओपीएस हा नारा दिलेला आहे. तसाच समाजातल्या घटकांनी सुद्धा हे सरकार हटावचा नारा दिला पाहिजे. सरकार बदलवल्याशिवाय कुठलाच प्रश्न आपला सुटणार नाही. आम्हाला कुठलाही पक्ष, कुठलाही जात, धर्म याच्याशी आम्हाला कुठलाही संबंध नाही. कर्मचारी हा आपली सेवा देतोय, त्यामुळे जो पेन्शन देईल आम्ही त्याच्यासोबत राहणार आहोत. मग आता जरी सत्ताधाऱ्यांनी दिली तरी त्यांचं स्वागत आहे, आम्ही त्यांनाच मतदान करू. तर महाराष्ट्र सरकारने जशाच्या तशी 1982-84ची जुनी पेन्शन योजना लागू केली तर पूर्ण कर्मचाऱ्यांचं समर्थन या सरकारला असणार आहे. तुमच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की जुनी पेन्शन योजना जशाच्या तशी 1982ची 84ची पेन्शन योजना लागू करावी.
एकच मिशन, जुनी पेन्शन. एकच मिशन, जुनी पेन्शन.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
पेन्शन आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे नको आम्हाला एनपीएस,
ओपीएस.
नको आम्हाला जीपीएस.
Vote for OPS.
अरे तुम्हाला ठेवा जीपीएस,
OPS.
Vote for OPS.
Vote for OPS.
एकच मिशन.
जुनी पेन्शन.
ओके.